खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की Bombay High Court हे मगाशी अजितदादांनी उल्लेख केला की 1862 साली तयार झालेलं आणि मला असं वाटतं की देशातल्या अतिशय जुन्या न्याय संस्थांपैकी ते एक आहे. म्हणजे तसा विचार केला तर बॉम्बे हायकोर्टचं वय हे देशाच्या सुप्रीम कोर्टपेक्षा देखील जास्त आहे, कारण इंग्रजांच्या काळामध्ये तयार झालेलं हे हायकोर्ट आणि या हायकोर्टाने एक खूप मोठा इतिहास बघितलेला आहे. म्हणजे आपण आजही Lokmanya Tilak आंची जी ट्रायल झाली ती जागा या हायकोर्टाने अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची जोपासना करून ठेवली आहे. अनेक ऐतिहासिक अशा प्रकारचे खटले, अनेक स्वातंत्र्य संग्रामाशी संबंधित ऐतिहासिक अशा प्रकारच्या घटना किंवा वेगवेगळ्या प्रकारे न्यायदानाच्या या संपूर्ण इतिहासामध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट्स म्हणू शकतो, ज्याला मैलाचा दगड म्हणू शकतो, अशा प्रकारच्या अनेक घटना या जी काही आताची इमारत आहे, इमारतीने बघितलेल्या आहेत.